आज आपण बनवणार आहोत खानदेशी खुसखुशीत लेअरवाली Batti. परंतु अशी खुसखुशीत Batti होण्यासाठी आपण त्यात टाकणार आहोत एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आणि तो कोणता आहे हे जाणून घेण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. बट्टीसाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचे जाडसर पीठ, बडीशेप, दही, ओवा, जिरा आणि मिठामध्ये मी तो सिक्रेट इन्ग्रेडियंट मिक्स केला आहे, तो मी तुम्हाला नंतर सांगते. पिठाला तेलाचे मोहन देऊन घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये ओवा मिक्स करून टाकूयात. बडीशेप आणि जिरं हे व्यवस्थित चोळून घेऊन मिक्स करून टाकूयात. नंतर आपण यामध्ये टाकणार आहोत दोन चम्मच दही, नंतर मीठ आणि हा सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण यामध्ये मिक्स करणार आहोत आणि हे व्यव मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता हळद टाकून मिक्स करून घेऊयात आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट सोडा यासाठी, कारण सोड्याने खुसखुशीत होण्यामध्ये फार मदत होते. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून पीठ मळून घेऊयात. आता आपण Batti करायला घेऊयात. एक गोळा करून घेऊन त्याला तेल लावून पूर्ण एक पोळी लाटून घेऊयात. त्यानंतर त्यावर तेल लावून घेऊयात आणि थोडंसं पीठ स्प्रिंकल करूयात. आता अशा पद्धतीने आपल्याला ते फोल्ड करायचं आहे आणि हे फोल्ड झाल्यानंतर परत एकदा त्याला आपल्याला लाटायचं आहे. सेकंड टाईम लाटून झाल्यानंतर परत आपण एकदा याला अजून एकदा तेल लावूयात आणि पीठ स्प्रिंकल करूयात आणि परत एकदा फोल्ड करूयात. आता चारही बाजूंनी फोल्ड करून याला गोलाकार बनवूयात. अशी ही गोलाकार Batti आपली तयार आहे आणि आता आपल्याला हिला वाफेवर ठेवून वाफवून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्यावर आपण चाळणी ठेवणार आहोत आणि त्या चाळणीवर आपण ही बनवलेली Batti वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. आता दहा मिनिटांनी आपण परत एकदा ओपन करून बघूयात आणि आता तिला दुसऱ्या साईडने टर्न करून आपण परत एकदा दहा मिनिटासाठी वाफवून घेऊयात. वाफवलेली Batti आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्या उकडलेल्या बट्ट्या कापून घेऊयात. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात आणि आता आपल्याला या बट्ट्यांना तळून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण ह्या बट्ट्या टाकणार आहोत आणि व्यवस्थित तळून घेणार आहोत. एक साईड पूर्ण तळून झाल्यानंतर आपण तिला परत उलट्या साईडने देखील तळून घेणार आहोत. छान गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण या बट्ट्या काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत आणि क्रिस्पी बट्ट्या रेडी झालेल्या आहेत.